मित्रांनो, मराठी कला विश्वातून अत्यंत वाईट बातमी समोर येत आहे, कारण एका प्रसिद्ध अभिनेत्रीची प्रकृती खूपच गंभीर असून तिला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आहे. तर चला बघूया कोणती ती अभिनेत्री व सविस्तर माहिती. मित्रांनो, रियालिटी शो बिग बॉस आणि झलक दिखला जा या शोमधून प्रसिद्ध झालेली लोकप्रिय अभिनेत्री manisha rani हिच्या प्रकृतीबद्दल मोठी बातमी समोर येत आहे. मनीषा राणीची तब्येत बिघडली असून तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. या घटनेनंतर चाहत्यांनीही काळजी व्यक्त केली आहे. मनीषाच्या एका फॅननी तिच्या रुग्णालयातला फोटो शेअर केला आहे. या फोटोमध्ये मनीषा हॉस्पिटलच्या बेडवर दिसून येत आहे. नेमका तिला कशाचा त्रास झाला ही माहिती अगदी समोर आलेली नाही. मनीषाचा हा फोटो पाहिल्यानंतर चाहत्यांनीही काळजी व्यक्त केली आहे. तसंच तिच्या प्रकृतीत लवकरात लवकर सुधारणा व्हावी यासाठी प्रार्थनाही करत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला manisha rani ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.